23वी सब ज्युनियर धनुर्विद्या राज्यस्तरीय स्पर्धा 2024 संपन्न. महाराष्ट्र धनुर्विद्या संघटना व नाशिक जिल्हा धनुर्विद्या असोसिएशनच्या वतीने 23वी सब ज्युनियर धनुर्विद्या राज्यस्तरीय स्पर्धा 2024 नाशिक येथे नुकतीच संपन्न झाली. दिनांक 21 डिसेंबर ते 23 डिसेंबर या 3 दिवसीय धनुर्विद्या राज्यस्तरीय स्पर्धा पोलीस परेड मुख्यालय मैदान, CBS, Nashik येथे नुकत्याच सुरू झाल्या असून पहिल्या दिवशी इंडियन राऊंड या प्रकारात सुरू झालेल्या ॲरोशूट स्पर्धेत 36 जिल्ह्यांमधून सब ज्युनियर 270 मुलामुलींनी यात सहभाग घेतला. 20 ते 30 मीटरच्या ॲरोशूट सहभागी मुलांमध्ये सार्थक जाधव सातारा, जय हिंद जगताप सोलापूर, इरफान पठाण सातारा, तसेच मुलींमध्ये जान्हवी पवार लातूर, तोष्णी लोटलीकर मुंबई, स्वरांजली बनसोडे पुणे यांनी वैयक्तिकरित्या गोल्ड, सिल्वर, ब्रान्झ पदक मिळविले. तसेच सांघिक ॲरोशूटमध्ये मुलांच्या संघामध्ये सोलापूर गोल्ड, पुणे सिल्वर, नगर ब्रान्झ आणि मुलींच्या संघामध्ये नाशिक गोल्ड, पुणे सिल्वर, मुंबई ब्रान्झ पदके मिळवून विजयी झाले. या स्पर्धांसाठी आयोजन समितीचे अध्यक्ष म्हणून मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे यांचे मार्गदर्शन लाभले. पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी असोसिएशनचे उपाध्यक्ष सुनील पाटील, सचिव प्रमोद चांदूरकर, सचिव मंगल शिंदे पाटील, मनमाड रेल्वे पोलीसचे PI Mahesh Kulkarni, CID inspector Sushil Bobde यांच्यासह प्रशिक्षक, सहभागी खेळाडू, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रमोद चांदूरकर, सचिव, महाराष्ट्र धनुर्विद्या संघटना आणि Executive Member, World Archery Asia. नाशिकमध्ये महाराष्ट्र धनुर्विद्या संघटना आणि नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या संयुक्त विद्यमानाने आज इथं सबज्युनियरच्या स्पर्धा आपण आयोजित करत आहोत आणि यामधूनच राष्ट्रीय सबज्युनियर स्पर्धेकरता संघ, महाराष्ट्राचा संघ हा निवडला जाईल. महाराष्ट्राच्या बाबतीत सांगायचं झालं तर महाराष्ट्र हा संपूर्ण देशामध्ये सर्वाधिक खेळाडूंचा राज्य आहे, जिथे सर्वाधिक आर्चरीचे खेळाडू खेळतात. आणि हेच नाही तर महाराष्ट्रात आज तीन वर्ल्ड चॅम्पियन्स आहे. अदिती स्वामी असल, देवतळे असल आणि बरेचसे आंतरराष्ट्रीय खेळाडू या महाराष्ट्रात आहे. आणि या महाराष्ट्रानं या देशाला भरपूर असे आंतरराष्ट्रीय पदक विजेते सुद्धा दिले आहे. त्यामध्ये मागील एशियन गेम्स असल, मागील आंतरराष्ट्रीय वर्ल्ड चॅम्पियनशिप, अशा बऱ्याचशा स्पर्धा आहेत ज्यामध्ये महाराष्ट्राचे संपूर्ण खेळाडू खेळलेले आहे. या स्पर्धेमधून सुद्धा आपल्याला भरपूर चांगले खेळाडू मिळणार आहे आणि जे देशाचं फार मोठं आणि फार चांगलं प्रतिनिधित्व करतील आणि आपल्या देशाचं नाव, आपल्या देशाचा तिरंगा हा आंतरराष्ट्रीय लेवलवर फार चांगल्या पद्धतीनं फिरकावतील, फार चांगल्या पद्धतीनं फडकवतील, याबद्दल शंका नाही आहे. आणि मी सर्व नाशिककरांना शुभेच्छा देतो, नाशिकच्या आर्चरी असोसिएशनला शुभेच्छा देतो की या स्पर्धांचं आयोजन फार चांगल्या पद्धतीनं केलं.
नमस्कार, मी नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटना सचिव मंगल शिंदे पाटील. आज सुरू झालेल्या राज्यस्तरीय सब ज्युनियर स्पर्धेला इंडियन राऊंड या प्रकारात आज सुरुवात झालेली आहे. इंडियन राऊंड या प्रकारामध्ये 36 जिल्ह्यांमिळून 270 मुलं आणि मुली यांनी आज सहभाग नोंदवला. या स्पर्धेचा रिझल्ट अतिशय सुंदर असा रिझल्ट या ठिकाणी मिळालेला आहे. मुलांमध्ये प्रथम सार्थक जाधव सातारा, जयहिंद जगताप सोलापूर, इरफान पठाण सातारा. त्यानंतर मुलींमध्ये प्रथम जान्हवी पवार लातूर, तोषणी लोटलीकर मुंबई, स्वरांजली बनसोडे पुणे. मुलांमध्ये टीम गोल्ड मेडल सोलापूरच्या टीमला मिळालेलं आहे, सिल्वर मेडल पुणे आणि ब्रॉन्झ मेडल नगर. त्यानंतर मुलींमध्ये टीम मेडल मिळालेले आहेत, gold medal Nashik, silver medal Pune आणि ब्रॉन्झ मेडल मुंबई. एकंदरीत रिझल्ट बघता सातारा, सोलापूर, नाशिक या खेळाडूंनी आजच्या स्पर्धेमध्ये बाजी मारलेली आपल्याला बघायला मिळते. उद्या 22 तारखेला इंडियन आणि रिकर्व प्रकारामध्ये या स्पर्धा होणार आहे. आज ज्या इंडियन राऊंडमध्ये ज्या स्पर्धा झाल्या, या स्पर्धेचं डिस्टन्स होतं, म्हणजे स्पर्धेचं जे अंतर होतं 20 मीटर आणि 30 मीटर, या डिस्टन्सवरती आजच्या खेळाडूंनी ॲरो शूट केलेले आहे आणि आपला उत्कृष्ट असा परफॉर्मन्स या ठिकाणी दिलेला आहे. दिनांक 21 डिसेंबर ते 23 डिसेंबर दरम्यान जी राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी होत आहे, या स्पर्धेला आयोजन समिती अध्यक्ष ॲडव्होकेट सन्माननीय नितीन भाऊ ठाकरे, मराठा विद्याप्रसारक समाज संस्था सरचिटणीस यांचं मार्गदर्शन लाभत आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आज उत्कृष्टरित्या या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. या संपूर्ण स्पर्धेचं नियोजन माननीय ॲडव्होकेट ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी केलेलं आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.